पुकी.
ए, नाही, नाही, तू वाजव.
काय चोरी बघा कशी करतो चोरी. आणि 21 गाड्या उडवल्यात.
काय तुमच्या आईची गाठ.
आता काय करतोय? गाईज आता आपण निघालोय.
ए हॅलो हॅलो, थांब येतो. काय तुमच्या आईची गाठ.
कुठे आलोय? गाईज जायचा.
हे सगळं टाक, हे सगळं टाक. हॅलो गायच्या आईची गाठ. हॅलो
गाईच्या अशी घाट बघा गाईज हा कसे चुत्यागिरी करतोय इथे.
गायच्या आईचा भोसडा. हॅलो अनफॉलो करा.
गाईच्या आईचा अनफॉलो करायला गाईजला शिव्या घालतोय. जे तुम्हाला सपोर्ट करतोय त्यांना शिव्या घालतोय.
आम्ही आहे ना इथे बिअर शॉपच्या इथे गाईस
हो, बिअर शॉप बिअर शॉप बोलतोय.
ऑन the way.
ते चाललोय मंदिरामध्ये आणि हा बिअर शॉप बोलतोय.
तू वेडा वेडा केलं तेवढं मी कॉलर बोलतो.
काय बोलतो हा काय गाईज?
गाईस गाईसचा लुक.
हा गाईज, हा बक्षोदी करतोय इकडे.
हॅलो
थांबलेले आहेत.
काय
आता डायरेक्ट आपण जाऊ आणि मला त्यांना भेटू आणि सगळे चोर कंपनी आहेत. आता तुम्हाला दाखवतो मजा फक्त.
काय बोलतोय?
जत्रा चालू झाली इकडून.
ए लोक दाखव, लोक दाखव.
अरे लोक बघ, गँग बघा इकडे.
अरे टाईट आहे ना भाई, टाईट आहे, टाईट आहे.
अरे दोन क्वार्टर पोटात आहे ना म्हणून खुशी आहे. बघितला का काय बोललो?
बापू बापू पोरीला मेसेज करतो.
माझा विषय ए थांबे थांब.
हा काय चोरी बघा कशी करतो चोरी. अरे आबा हा वाला घे, ते ना ते ना ते ना हिरवा वाला. कॉट झाला, कॉट झाला. ए बोल बोल.
हे पोरांचं कलेक्शन बघा. 1 2 3 4. हे पण हे पण गाची गाची सोडा ना भाई. हे सगळे चोरले तो. हा बीच चोर आहे. पाऊस होता म्हणून हो हे बघा. चला let's go.
अरे 30 रुपये. ए बाबा
असा करतो.
हॅलो
तिकडनं
बघितलं बघितलं लवडं काय झालं? बघितलं का लवडा उडवलं त्या समोर.
अरे उडवलं त्याच्या समोरून पेपेटा.
काय कोणी उडवला?
कुठे
असं सुटले.
नवीन मुलगा आलाय.
नवीन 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 चोरलेला.
कलेक्शन तुम्हाला हळूहळू आम्ही दाखवत राहू.
काही सगळे सगळे चोर आहेत, सगळे चोर आहेत. ए कल्प्या नाच कर आता इथे. ए, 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 ए.
एक दोन
तो बघ एवढा मोठा भोंगा बघ.
ए.
किशन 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 150 50 50 रुपया
भाई कोलॅबरेशन कर, कोलॅबरेशन.
फक्त 50.
काय काय घेतलं?
घेतला तुझा.
ए तिच्यात बघू, इथे आण.
काय बघा माझ्याकडे मेस्सी आहे, मेस्सी
सिद्धू हे काय लावलंय?
पुकी पुकी बनल्या शेतात.
पुकी.
अजून काहीतरी घेऊया.
दादा सौरभ
ती बघ पुकी सोड का तू.
अरे ए सौरभ पुकी.
ए नाही नाही तू वाजव वाजव. झक, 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 झक. हा भाई एक नंबर.
पाठी करा माहितीये का? ऐक ना.
बोल वाचाले. अरे मास लुटा लुटी होत ते चुतिया. गाईस पाऊस सुरू झालाय आता. बघा कॉप्स बघा, इथे कॉप्स बघा. पेपेटे वाजवले की डायरेक्ट जमा.
सिद्धू वगैरे कुठे आहे?
छत्री दे, छत्री दे, छत्री दे.
सिद्धू वगैरे कुठे आहे?
हरवले भावा, आता ते नामुमकिन आहे. डायरेक्ट भेटतील ते लोक आता, बाकी कुठेच नाही भेटू शकत. हा, भेटणार तर आपल्याला कुठे भेटणार माहितीये का?
चल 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 चल.
आपल्या नाक्यावर.
नाक्यावरती ना. मग पाऊस पण आलाय. चल
थांब ना, थांब थांब, छत्री थांबून दे.
ते पाठी छत आहे तिथे जाऊया आपण उभे
काय करूया, राऊंड मारून घेऊया.
अरे हा गोल राऊंड मारायचा.
राहू. रे चल रे, अरे त्या
चल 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 चलो काही पुढे भेटू.
चल चल चल. भाई, मेट्रोनी या तुम्ही.
लय बकचोदी झाली इकडे आता.
मेट्रो
गर्दी बघू शकता इथे आतमध्ये आम्ही जायची रिस्क नाही घेणार पावसामध्ये.
असं चिखल चिखल आहे, चिखल चिखल आहे,
लहानपणी जायचं बोलतो.
कसं कसं आहे कसं
असं चिखल चिखल आहे.
चिखल आहे आतमध्ये जाऊ नाही शकत आम्ही.
कल्पेश फुल बकचोदी चालू आहे कल्पेशची.
कल्पेश फुल रॉ झाले एकदम.
अरे बाबा आज चाललाय.
अरे नको नको, अरे नको नको, आले आले आले.
काकी आली.
काके आले बोलते आई झवड साईडला वा.
आई पूर्ण मजा आली आहे इकडे.
सो गाईस,
काय काय सो गाईस,
अरे ऍक्च्युली सांगत होतो रे इकडे स्टॉल बिल बंद झाले करून.
अच्छा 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 अच्छा. बघा आपण ज्याच्यासाठी आलेलो इकडे, हे मंदिर आहे इकडचं. आणि इकडे आता ही बघा इथे लाईन लागली आहे. ऍक्च्युअल मध्ये मंदिरात जाणार होतो, बट असं झालं की सगळे लोक पहिला बोलले जत्रेला जाऊ, आणि मी थोडं नॉनव्हेज पण खाल्लेलं आज, सो मी नाही मंदिरात गेलो. तर इथे लाईन पण खूप आहे. लाईन बघा गाईस, इथून लाईन लागते, वरती आहे वरती. इथे धरलाय बघा बिचारा लहान पोराला. बघा शेपेडा वाजवत होता. इथे बघ.
फुकी डान्स, फुकी डान्स. नाही नाही नाही, आमच्या 14 माळावर आहे ना, तुम्ही बघू शकता.
बोल बोल बोल. अरे ए इथे तर कॉन्टेंट आहे भावा, कॉन्टेंट आहे, कंटेंट.
ये ये अरे सम्राट, अरे कंटेंट बनवतो. अरे कॉन्टेंट आहे, कॉन्टेंट. आलोक आलोक इथे आलोक आलोक तू या. बघ आलोक येतच नाही.
काय त्याचा चेहरा बघा, काय झालं काय?
हे 21 आणि 21 14 माळावर गाड्याच्या चाव्या बनवून घेतलेल्या. 21 गाड्या उडवलेल्या, 21 गाड्या. किती? 21.
21 गाड्या.
ते पण डिओ, अनलिमिटेड डिओ.
आईची जय.
आईला पैसा इथे भोंगे उडवतो आणि
आणि यांनी 21 गाड्या उडवल्यात.
भोंगे बिंगे घेत नाही, पैशाने घेत.
ब्रँड कोलॅब करतोय याचा.
लवड्या त्याच्या पोलीस स्टेशनला नाव आहे आर के आणि इथं बेवडा पोलीस स्टेशन मध्ये माटुंगामध्ये पण. हे बघा, हे बघ,
या भिकाऱ्याला बघा, भिकाऱ्याला बघा. पॅपू पॅपू शर्टा बघा वाटून, शर्टाच्या
ते बुडांचा शर्ट आहे.
शर्टाची पूर्ण.
अगला स्टेशन कुर्ला है.
<laughs> झालेला की आपण चाललोय बाहेर जेवायला. तर सौरभचा मला कॉल आलेला की त्याच्या घरी जेवायला बनवलेलं आहे. सो आता त्याला मी फोन केलेला, तर त्यांनी मला फोन केलेला, सॉरी. तर तो मला बोलला की जेवायला चल, बाहेर जाऊ कुठेतरी. तर आता तो येतोय मला पिकअप करायला. आता डायरेक्ट आपण जेवायला जाऊ. तर मे बी तो पारस पण येईल आला तर, कारण का जरा थोडा गडबड झाली आहे. पारसला फोन नव्हता केलेला म्हणून तो थोडा रागवलेला. आता बघू, जर इफ तो आला तर आपण डायरेक्ट जेवायला जाऊ. आत्ताच मी जस्ट घरातून बाहेर निघालोय, आता घरी पोचलेलो, लाईक मी घरी पोचलेलो. घरातनं मी डायरेक्ट आता निघालो. यांनी कॉल केला तसा मम्मीला बोललो की जातोय बाहेर, पण आज आषाढी एकादशी होती ना, सो चिकन वगैरे काय अलाउड नाही. तर मी मम्मीला बोललो व्हेजच खातो करून, बट आता बाहेर आलोय तर नॉनव्हेज खाऊ आता, अजून काय. आणि डायरेक्ट आता आपण हॉटेलला भेटू. सौरभ पण येईल, तर येतच असेल आता. आता आपण आलोय इथं हॉटेलमध्ये, पारस पण आलाय. हा बघा, थोपडा बघा. आता जेवूया आणि आपण जेवल्यानंतर ब्लॉग एंड करून टाकूया, because आज आम्ही खूप फक्टअप झालंय. जे जत्रेमध्ये गेलेलो ना, तर डोकं पूर्ण दुखतंय. यांनी काय लावलेलं? तू काय लावलेलं डोक्याला?
भोंगा. अरे ते गाडीत आहे.
अरे ते कुठे आहे? हा, सो गाईज ते पॅपू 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 वाजवून काही हा बघा आता काय करतोय.
आता व्हिडिओ काय काढतो बघतात पाठची लोक.
बघितलं काय, म्हणून ह्याला कुठे घेऊन जात ना आम्ही लोक. हे असे धंदे असे चाळे करतो इकडे येऊन.
माझ्याहून अगोदर तू करून बसलाय.
गप. हात धुवून इथे धुतोय आतमध्ये. जेवण आलंय आता. आणि काय काय आलंय हे? हे सगळं चिकनच आहे ना?
चिकन नाही रे बाबा चुतिया, एवढा बटर पनीर मसाला आहे.
बटर पनीर मसाला. काय जे काय माहितीये काय हे काय रे? चिकन पटियाला, चिकन पटियाला आहे. आणि हा बघा कॉट झालाय आता, लय घाणवाला कॉट झालाय. नाही बोलतोय काय बाराचे
चिकन दाखवू काय बघ,
चिकन दाखव.
पनीर आहे.
पनीर. सो गाईज, आजचा दिवस इथेच एंड अप होतोय आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवतोय, because आजची बकचोदी झालेली आहे जी काय करायची होती ती तुम्ही व्लॉगमध्ये एन्जॉय केलंच असेल. आणि आता बघू, मी पण घरी चाललो आहे, सौरभ पण आता गेला आहे जस्ट घरी जेवण वगैरे. सो आपण भेटू आता direct next vlog. So bye.